MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
भाम टोल नाक्यावर राडा, टोल कर्मचाऱ्याला मारहाण. यवतमाळ ते आर्णी मार्गाच्या मधात असलेल्या भामराजा टोलवर काही युवकांनी गाडी सोडण्याच्या कारणावरून टोल कर्मचाऱ्याशी हुज्जत घालून त्याला मारहाण केल्याचा प्रकार घडला असून हा संपूर्ण प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. नागपूर तुळजापूर महामार्गावरील यवतमाळ शहरापासून आर्णीकडे जात असलेल्या मार्गावर भामराजा येथे टोल आहे. अशातच अँब्युलन्सच्या मागे असलेल्या कारने अँब्युलन्सच्या मागून गाडी काढण्याचा प्रयत्न करीत असताना टोल चालकाने अडवले असता कारमध्ये असलेल्या काही युवकाने हुज्जत घालून टोल कर्मचाऱ्याला मारहाण केल्याचा प्रकार घडला आहे. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीत कैद झाला आहे. MAREGAON WARTA, Sachin Meshram, Yavatmal.